कौसडीत ३९६ विद्यार्थ्यांच्या हातातून साकारणार शिवरायांची महाकाय कलाकृती, अनोख्या उपक्रमाची सर्वत्र चर्चा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ३९६व्या जयंतीचं औचित्य साधून परभणी जिल्ह्यातील कौसडी इथं एक अनोखा विश्वविक्रमी धाटणीचा उपक्रम राबवला जात आहे. प्रसिद्ध चित्रकार ज्ञानेश्वर बर्वे JK Arts यांच्या संकल्पनेतून तब्बल ३९६ विद्यार्थी ३९६ फोम शीट्सचा वापर करून शिवरायांची भव्य आणि रुबाबदार कलाकृती साकारणार आहेत. हा नयनरम्य सोहळा बुधवार दिनांक १८ फेब्रुवारी २०२६ रोजी सकाळी 10:30 वाजता जिल्हा परिषद प्रशाला कौसडी इथं संपन्न होणार आहे. या उपक्रमात शाळेतील ३९६ विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होणार असून जिल्हा परिषद प्रशाला व शालेय व्यवस्थापन समितीनं याचं आयोजन केलं आहे. या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी शिवप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलं आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी प्रवीण चौधरी यांचा रिपोर्ट.